माझे ना पांढरे केस एवढे जास्त झाले होते ना माथ्यावरती मुळांमध्ये, अदरवाईज लेंथ वाईज आणि व्हॉल्यूम वाईज केस छान आहेत, पण मुळामध्ये पांढरे केस म्हटलं की ते लाल मेहंदी लावली की तांबडे आणि बुरसट दिसतात. पण माझे केस तांबडे आणि बुरसट न दिसता अगदी असे नॅचरली ब्लॅक आणि फ्लॉलेस दिसतात. आणि माझे केस मेहंदीच्या हेअरपॅकने फक्त कलरच नाही होत, तर माझ्या केसांना छान अशी लांबी सुद्धा भेटते, केसांना छान असं हेअर ग्रोथ सुद्धा भेटते. त्याचबरोबर माझी स्कॅल्प आहे ना ती क्लीन होते, डॅन्ड्रफ वगैरे असेल तर तो सुद्धा जायला मदत होते. मग या सगळ्या बेनिफिटसाठी मी मेहंदी नेमकी भिजवते कसे हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मेहंदी भिजवण्यासाठी जे पाणी आपण म्हणतो किंवा डिकॉक्शन जे बनवणार आहे ते बनवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत, बरोबर आहे. जवस, कलोंजी, त्याचबरोबर जास्वंदाची फुलं, थोडीशी मेहंदीची पानं असतील तर ठीक आहे, नसतील तर नाही टाकली तरी सुद्धा चालतील, आणि चहा चहा पावडर. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहेत किंवा जेवढी तुम्हाला मेहंदी घालायची आहे त्या प्रमाणात. आता मी इथे दीड ग्लास वगैरे पाणी घेतलेलं आहे, कारण की मला थोडीशी जास्त मेहंदी भिजत घालायची होती. आता हे जे आपलं जेल किंवा डिकॉक्शनचं पाणी बनलेलं आहे ना ते स्वतःमध्येच एक खूप छान असा हेल्दी hairpack. मेहंदी ही नेहमी लोखंडाच्याच भांड्यामध्ये तुम्हाला भिजत घालायची आहे. हा जो जेल बनलेला आहे ना तो तुम्ही ॲज it is केसांवरती लावला आणि एका तासानंतर के एका तासानंतर केस धुतले तरी सुद्धा तुमच्या केसांना खूप छान असा सॉफ्टनेस येणार आहे, तुमच्या केसांना हेअर ग्रोथ भेटायला मदत होणार आहे, केसांमधला कोंडा धुवायला मदत होणार आहे आणि केस ड्राय असतील तर अगदी कंडिशनर लावल्यासारखे सॉफ्ट होणार आहे. हे फक्त ह्या डिकॉक्शनचे फायदे आहेत. पण जर तुम्ही मेहंदी ही फक्त पाण्यामध्ये भिजवली तर काय होणार, तुमच्या केसांना कलर तर भेटेल, पण हे जे एक्स्ट्राचे फायदे भेटणार आहेत ना डिकॉक्शन मध्ये भिजवल्याचे, केसांना सॉफ्ट करणं असेल, हेअर ग्रोथ देणं असेल, ते भेटणार नाही. तो तुम्ही ठरवू शकता तुम्हाला मेहंदी कशा पद्धतीने भिजवायची आहे. आता मेहंदी भिजवण्यासाठी मी इथे व्ही एल सी सी ची मेहंदी घेतलेली आहे, जी की मला माझ्या केसांसाठी बेस्ट वाटते. मी काही इथे प्रमोशन वगैरे नाही करते कुठल्या ब्रँड, पण मी ते बरेच दिवस झालं वापरते आणि ती मला छान वाटते. त्याच्यानंतर आहे ना मेथी तुम्ही डिकॉक्शन मध्ये टाकू शकता किंवा अशी सेपरेटली मेहंदी सोबतच भिजू भिजू घालू शकता. मेहंदी आणि मेथी आपल्याला दोन्ही गोष्टी रात्रभर भिजत घालायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता मेथी सुद्धा छान भिजलेली आहे आणि तुमची मेहंदी सुद्धा एकदम छान पद्धतीने भिजलेली असेल. मेहंदीला तुम्ही लोखंडाच्या भांड्यात भिजत घातलेली आहे, त्याच्यामुळे छान असा थोडासा नॅचरली ब्राऊन कलर यायला मदत होते, खूप जास्त तांबडा लाल असा न येता, बरोबर आहे. तो कलर कुणाला जास्त आवडत नाही. आणि त्याचबरोबर आयर्न सुद्धा तुमच्या मेहंदीमध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे ते तुमच्या केसांना परत ॲज अ hairpack लागून जातं. आता मेथी वाटून घेतलेली आहे, त्याच्यानंतर ती सुद्धा आपल्याला मेहंदीच्या हेअरपॅकमध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर थोडेसे ऑइल्स टाकलेले आहेत मी, कोकोनट ऑइल, कॅस्टर ऑइल आणि ऑलिव्ह ऑइल, जेणेकरून तुमचा जो मेहंदीचा hairpack आहे ना तो तुमच्या केसांना ड्राय करणार नाही. तर ड्राय करू नये म्हणून ऑलरेडी याच्यात आपण जवस, जी जास्वंदाची फुलं वापरलेली आहेत ना ते तुमच्या केसांना ड्रायनेस पासून वाचवणार आहेत, हेअर ग्रोथ देणार आहेत. पण तरी सुद्धा थोडेसे ऑइल टाकले तर जो तुमचा जो मेहंदीचा पॅक आहे ना तो हेल्दी होणार आहे. आता तुम्ही माझे पांढरे केस बघा, हे माझे मेहंदी लावण्याच्या अगोदरचे आहेत, म्हणजे जवळजवळ दीड दोन महिने झालेले आहेत मी मेहंदी लावलेली आणि तुम्ही बघू शकता माझा पूर्ण माथा आहे ना तो पांढऱ्या केसांनी भरलेला आहे. तर मी मेहंदी लावून घेतलेली आहे, तुम्हाला सुद्धा लावायची आहे. तुम्ही दुसऱ्या कोणाची हेल्प घेऊ शकता किंवा स्वतःच्या हाताने सुद्धा लावू शकता. आता मला प्रॅक्टिस झालेली आहे त्याच्यामुळे मी माझ्याच हाताने लावून घेते. आणि ही मेहंदी लावल्यानंतर तुम्हाला अडीच तास केसांवरती ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर फक्त पाण्याने धुवायचे आहे. आता हे मेहंदी लावून धुतल्यानंतरचे रिझल्ट आहेत आणि तुम्ही बघू शकता पांढरे केस तर दिसत नाहीत, पण ते असे थोडेसे तांबूस बुरसट केस दिसत आहेत, कारण की जर मेहंदी तुम्ही जेव्हा पांढऱ्या केसांवरती लावता तेव्हा ते अगदी हायलाईट केल्यासारखे लालसर वगैरे असे दिसतात आणि माझे सुद्धा अगदी तसेच दिसत आहेत. आता हे असे केस दिसायला नको, केस असे छान नॅचरल ब्लॅक दिसायला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला अजून एक स्टेप करायची आहे आणि त्याचा व्हिडिओ मी पुढच्या दोन दिवसात अपलोड करेल. सो जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करा नेक्स्ट व्हिडिओ असं, मी नक्की तो व्हिडिओ अपलोड करेल. आणि आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आणि ही नॅचरली ब्लॅक केस मिळवण्याची तुमची पहिली स्टेप आहे. यालाच कनेक्ट करून आपली पुढची दुसरी स्टेप असणार आहे इंडिगो मेहंदीची. तो दोन्ही एकमेकाशी कनेक्टेड आहे, त्याच्यामुळे दोन्ही सुद्धा व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, सो स्किप करू नका. आणि अजून दुसऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकलेला तुम्हाला लगेच नोटिफिकेशन भेटून जाईल. भेटूयात मग अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.